हल्ल्याच्या निषेधार्थ भारताने पाकिस्तानवर एअरस्ट्राईक करून योग्य बदला घेतला याबाबत संपूर्ण देशभरात आनंदोत्सव साजरा होत आहे दरम्यान नाशिकच्या येवल्यातील माजी सैनिकांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पाकिस्तानवर केलेल्या एअरस्ट्राईकचे स्वागत केले युद्ध युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास आम्ही पुन्हा सीमेवर लढण्यासाठी तयार असून भारत सरकारने आम्हाला लढण्यासाठी केव्हाही बोलवावं आम्ही तयार आहोत असं मत या सेवानिवृत्त सैनिकांनी व्यक्त केलं आहे या सेवानिवृत्त सैनिकांनी दैनिक भ्रमरशी संवाद साधला पाहुयात ते काय म्हणाले रात्री जो भारताने जो पाकिस्तान बरोबर बर जर स्ट्राईक केली आहे त्या एअरस्ट्राईक च्या आम्ही सर्व माजी सैनिक या ठिकाणी स्वागत करीत आहोत व त्याचप्रमाणे जे दाखवली होती पहिलगाम हल्ल्यामध्ये याच्या पहिलेही पाकिस्तानने भरपूर काही हल्ले केले व त्याच्या जागेवर जे आपण एअर स्ट्राईक केली जैश ए मोहम्मद झाले त्या मोहम्मद आझर यांनी जे हल्ले केलेले आहेत त्या हल्ल्याचं प्रत्युत्तर म्हणून आमचे जे सैनिकांनी जे उत्तर दिलंय काल रात्री पुरे भी ते पुरेस नाही अजून बी आम्हाला खूप काही बदले घ्यायचे आहेत त्यानंतरही त्यांनी सीज फायरचं पण उल्लंघन केलेलं आहे ते सीज फायरचं उल्लंघन केलंय आज इथून पुढे थांबणार नाही जर भारतीय सैन्याला इथून जर माझी सैनिकांची आवश्यकता पडली आम्ही कायमस्वरूपी तत्व आहोत आम्ही अर्ध्या रात्रीही जायला तयार रा आहेत सिंदूर हे जे नाव दिलं गेलं झालेलं काय कारण असतात सिंधूर याचा यासाठी नाव दिलं आहे की खास ते मुख्य म्हणजे हे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिलं आहे यासाठी दिलं आहे की ज्या माता भगिनींचा सिंदूर पुसले गेलेला आहे कोणी आई असेल कोणी बहीण असेल कोणी बायको असेल ती सिंदूर पुसले गेला म्हणून त्या सिंदूराचा बदला सिंदुरामध्ये घेण्याकरता म्हणून याला असं नाव दिलेलं आहे आणि तो बदला नव्वद नऊ ठिकाणी एअरस्टॅग करून नव्वद की खतम केलेले आहे अशी बातमी मिळाली परंतु नव्वद ठिकाणी नव्वद नसतील आणि काय असू शकतात त्यामध्ये मोहम्मद मसूदचा पण उल्लेख केला गेलेला आहे पण मला नाही वाटत की नाईन्टी नाईन पर्सेंट गेला असेल एक पर्सेंट होऊ शकत आणि साईड केला असेल परंतु एवढ्यात आम्ही भागणार नाही किंवा या स्टॅक वरती आमचं कधी कदापि आमचं पोट भरू शकत म्हणलं आम्ही पोट म्हणतो पोट भरू शकत नाही आम्ही कमीत कमी असे शंभर अटॅक करू शकतो किंवा ग्राउंड टू ग्राउंड जरी लढण्याची वेळ आली तरी आम्ही भारतीय सैन्याला भारतीय देशाला सांगू शकतो पंतप्रधान किंवा चीफ मिनिस्टर या आमचे रक्षा मंत्री असतील त्यांना स्वतः आम्ही आग्रह करू की आम्हाला सुद्धा गरज पडली आम्हाला बोलू आम्ही येण्यास रात्री बारा जरी वाजता असले तरी आमचे सर्व सुद्धा भारतीय सैन्यात लढण्यासाठी तयार आहोत पंधरा दिवसापूर्वी काश्मीर पेलगाम इथं काही अतिरेकी निरापद नागरिकावर बॅड हल्ला केला होता या बॅड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि का जो जेव्हा तिन्ही सैन्य दलांनी हे स्ट्राईक मार्फत जो बदला घेतलेला आहे त्याचा मी स्वागत करतो आणि सिंदूर ऑपरेशन जे नाव दिलं गेलेलं आहे त्याचंही खूप खूप अभिनंदन करतो जे नाव दिल्याप्रमाणे असं काम केलेलं आहे सैनिकांनी के त्याचं अभिनंदन करून थांबतो दैनिक भ्रमणासाठी प्रतिनिधी दी दीपक सोनोने येवला